नमस्कार मित्रांनो, Chotapudhari Big Boss fame या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, एक दुर्दैव वाटतंय, खंत वाटते, इकडे शेतकऱ्यांवरती आसमानी संकट, शेतकरी आत्महत्या करतायत, शेतकरी कर्जमाफीसाठी रस्त्यावर उतरलायत, शेतकरी सरकारशी भांडतायत की आमचं कर्ज माफ करा, विविध अडचणी आहेत, भरपूर पाऊस होतोय, काही भागात अजून काही पाऊस झालेला नाही, काहींची पिकं जात आहेत, अनेक गो गोष्टीत अनेक अडचणीत. अशा काळात शेतकऱ्यांना अपेक्षा असते कृषी मंत्र्यांनी काहीतरी केलं पाहिजे. कृषी मंत्री हे शेतकऱ्यासाठी एक अन्नदातेच असतात, कारण कृषी मंत्री म्हटलं की शेतकऱ्यांचे हितचिंतक, शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेणारे मंत्री हे कृषी मंत्री. आता तुम्ही मला सांगता आम्ही एवढे लहान नाही की आम्हाला तो फोडून सांगितलं पाहिजे, एवढं फोडून सांगण्यासारखी गोष्ट पण नाही आहे. ठीक आहे मित्रांनो, फोडून सांगण्यासारखी गोष्ट नाही, काय नाही, कृषी मंत्री आपल्याला कळलंच शेतकऱ्यांच्या हिताचे असतात. पण मित्रांनो, आता मला हेच कळना, कृषी मंत्री आपल्याला आहे का नाही कोण? आता तुम्ही म्हणता नाही एवढा तुम्ही अभ्यास करता तर तुम्हाला कृषी मंत्रीच माहीत नाही का? अहो मला मस्त माहिती हो, पण कृषी मंत्र्यांचे वक्तव्य बघितले असतील की कृषी मंत्री पाटील गावात ओसाड पडलेल्या पाटीलकीसारखे ते सोडून दिलं. आज तर कृषी मंत्र्यांनी डायरेक्ट हद्दच पार केली. जंगली पे आओ ना महाराज, jungali rummy खेळताना कृषी मंत्री दिसतायत, तो व्हिडिओ बघा. हा दिसतात ना, म्हणजे एकीकडे तरुणांचे प्रश्न आहेत, एकीकडे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. शेतकऱ्यांनी दाद कुणाला मागायचं आणि कृषी मंत्री जंगली पे आओ ना महाराज, म्हणजे तुम्ही maharashtra ला शेतकऱ्यांना काय दिशा देताय? तुम्ही चक्क रम्मी खेळताय. हा मानलं पाहिजे कृषी मंत्री राव. अहो आज शेतकऱ्यांचे प्रश्न बघा, रोज कुठल्या ना कुठल्या भागात शेतकरी आत्महत्या करतोय आणि तुम्ही jungali rummy खेळताय. म्हणजे तरुणांनी बी जंगली रम्मीच खेळायची का? जरा भान ठेवा, आपल्याकडे पद काय आहे, आपण करतोय काय. भलेही माझ्यासारख्यानी सांगणं बरोबर नाहीये, पण आज आमचा बाप मरतोय आणि तुम्ही एसी मध्ये बसून जर jungali rummy खेळत असाल तर हे चुकीचं आहे.
पद आहे आपल्याकडे, त्या पदाचा वापर करा योग्य तो. जेव्हा आपलं पद जाईल तेव्हा प्रत्येक शेतकऱ्याच्या डोळ्यात अश्रू नाही. शेतकऱ्यांनी म्हणलं तरी पाहिजे हा कृषी मंत्री आम्हाला होता, शेतकऱ्यांच्या ध्यानात तरी राहिलं पाहिजे. कोकाटे साहेब, हम्म सहज तुम्ही म्हणताय जंगली पे आओ ना महाराज, तुम्ही रम्मी खेळताय, मानलं पाहिजे राव, इथं शेतकऱ्यांच्या आयुष्याची रम्मी झाली आहे. हा बरं, त्या रम्मीने फायदा तरी होतोय का? काय बोललो पाहिजे काय नाही. आपण किती जणांचे संसार उद्ध्वस्त झाले त्या जंगली रम्मीने. मला त्याच्याबद्दल काही बोलायचं नाहीये, पण जर मला वाटतं कृषी मंत्र्यांना जर लईच वेळ असेल, लय वेळ असेल तर कृषी मंत्री साहेबांनी प्रत्येकाच्या बांधावर जाऊन परिस्थिती बघितली पाहिजे. शेतकऱ्यांची परिस्थिती काय आहे, शेतकऱ्यांचं दुःख काय आहे. नुसतं मी शेतकरी पुत्र आहे म्हणून दुःख संपत नसते. तुम्हाला मंत्रीपद, तुम्हाला सत्ता कशासाठी दिले? गेम खेळण्यासाठी नाही, तर त्या सत्तेचा वापर करण्यासाठी, शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेण्यासाठी, तरुणांच्या हिताचे निर्णय घेण्यासाठी. आणि तुम्ही जर खुशाल म्हणत असेल जंगी jungali rummy पे आओ महाराज, तर मानलं पाहिजे. इथून पुढे शेतकऱ्यांनी काय अपेक्षा ठेवायची? माझं सर्व शेतकऱ्यांना एक विनंती आहे, यांच्याकडून अपेक्षा ठेवू नका. यांना गेम खेळण्यासाठीच वेळ आहे, बाकीकडे बघण्यासाठी यांना वेळ नाही. व्हिडिओ जरा लागण्यासारखा आहे आणि लागलाच पाहिजे, कारण माझा रोज बाप इथं मरतोय आणि तुम्ही तिथं गेम खेळताय. मी पक्षासाठी नाही, मी कुणासाठी व्हिडिओ नाही करत, तर मी माझ्या शेतकरी बापासाठी करतोय. त्यामुळं इथं ज्यांच्या बुडाला आग लागेल बाणगोळांनो ध्यानात ठेवा, ज्यांची समज आहे ना, बाप मेला तरी चालेल, नेता जगला पाहिजे. हे बघा नेतेगिरी काय चालू आहे. जय हिंद, जय maharashtra, जय जवान, जय किसान.